असतात चांगले.
चांगले आहेत ना, पाहायला एकदम भारी आहेत, ताजे आहेत.
तर एवढी आता ओपायला न्यायचे द्या, एकदम ताजी ताजी. नमस्कार, मी संतोष गिरे, आदिवासी जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून आणि आज दुपारी स्वागत आहे. पाऊस तर नाही, पाऊस पडला गेला. सो दुपारी स्वागत आहे आणि चालू रानामध्ये रानभाजी आणायला. खायची नाही ती, ओपायला न्यायचे विकायला. कोणतरी जाईल वहिनी बहुतेक, हां विकायला बाय रानभाजी. दोन तीन दिवसापासून ना बऱ्यापैकी पाऊस येतोय. एवढा चालता चालता दमून जाते. सो भाजी कुठली आहे ना ते पण तुम्हाला दाखवतो. आणि शेवटचे आता काय शे दिवस राहिला आंब्याचे, चार आंबे खाल्ले पिकलेले. साका आमच्या गेला साका सांगता. काय करता?
जांभळा आहेत का?
हम्म आम्ही आलो तो फारच बारीक नाही खराब आहे अर्धी.
खायची नाही.
आणि चलो भंगारवाले, एवढे भंगारवाले भंगारवाले जात एवढे. हा <laughs> आपला आळे बाजला का नाही? नाही दिसता. तर या आळवाचा झाड, आवळा नाही आळवा. ऐ येडा ते एक दोन येड्या ही काढे आले नाही बघ,
पाणी असेल हा.
पडला होत्या होत्या बघ पायापाशी तुझ्या मा पाडले. ही महिना दीड महिना होऊन गेला बाजला, आता पिकून संपून गेला. आता ते थोडे थोडे पातळ पातळ कुठे कुठे आहेत. आता भाव चढलाय वरती. हे हे होती येईल नंतर ना सापावून दिसत आहे. तर आता बघू थोडे थोडे आहेत ना पिकेल या वेळ ह्या.
मोबाईल
पडली पडली मोबाईल.
दोन वर्ष नेले ते साडेतीनशे रुपये.
काय आळवा कडू होती.
मग काय बारीक नाही. थोडी होती.
<laughs> बघू मग केवढी भेटली. तीसशे कोया ना जास्त असतील.
जास्त असेल.
आता वरती आलोय मगाशी ना तिकडं खालते होतो, तिकडं आळव भेटले तिकडं. आणि इथून आता वरती इथं मग असं वरती जायचं आहे. याला आत कच्ची पडल्या हो, पिकेल नाही पडेल. हा पिकेली पडली. हा जमा झालाय हो. ए पाणी आला. तुम्ही आणला काय पाहिलं? बरं आहे, माचित्र आणले. तर पावसाळ्यात दिवस चालू आहेत आणि या एकाने काहीच नाही आणलं दपायला. कापड आहे नाही, प्लॅस्टिकचा कापडच नाही दपायला आवणीचा, ते नाही आणला. छत्री नाही, मी छत्री घेऊन आलो इमर्जन्सीसाठी. आणि बराच आला हो. चला आता तुम्ही भिजा. हा
लारा लारा नका जमा देईन मध्ये डुबाल सांग जाऊ का मी बाजू.
कुणी का भाजीवर? दोघी जणी
हम्म नको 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 मग जाऊ
मच्छर खाईल तेवढाच आणि रानातील.
नको
तर दोन ठिकाणी, ते तिकडे एक ठिकाणी आणि नंतर इथं खाली एक ठिकाणी, तर दोन ठिकाणी आपण आळव गवसली आणि एवढी भरले बघा.
डब्बा भरला
डब्बा भरला बेकार. चांगले आहे का, मस्त आहे, मस्त आहे, चांगले.
मग चांगले आहेत ना पाहायला एकदम भारी आहेत, ताजे आहेत,
तर एवढी आता ओपायला न्यायचे द्या एकदम ताजी ताजी. आणि उद्याला उपाय न्यायचे एकदम ताजी फ्रेश. आणि इकडे इथं पण आहे आणि इकडे खाली पण मी नाही खाली जात, मच्छर जाम आहे सध्या पण आहे इथं, सध्या पण जाम आला आहे मच्छर. आणि आपला गाव बघा हा इथं, हा इथं बघा आपला गाव. ही घर, ही घर जी घरं दिसत आहे ना, हा आपला गाव आहे कोचाळे. आणि तो नवीन टावर दिसतोय ना, तो बी एस एन एलचा नवीन टावर झाला आहे. आणि हा आपला डोंगर मस्तपैकी. आणि इकडं आपला भाऊ भाजी शो म्हणजे आता कोळीची भाजी काढायला घेतले. तर आता कोळीची भाजी तुम्हाला जवळून दाखवतो. आणि त्यांनी तिकडे गेले, थोडा सामान नाहीत ना आणला आपण सोबत तो ठेवायला. आणि मग हा डोंगर आहे ना, हा डोंगर, एवढ्या डोंगराच्या क पायथ्या पायथ्याने म्हणजे अशा डोंगरावरती कोळीची भाजी घोसायची.
बारीक होते.
भाजी नाही भेटत बघ आहे कशी भाजी, त्याची खून सांग कशी ओळखायची.
आम्ही चालत येत कोळू एकदम सफेद सफेद आणि पातळ पानं,
आ बघू कशी, मला हे नाही ओळखू येत. तर उपटली ना खणली का मग कसा हां म्हणजे अशी वाताळ हां एकदम.
वातेरे वातेरे पानं त्याची, पातळ पानं बारीक.
हे बघा पाचन त्या कशी पाच पाचन कांद्याचे हां ते जाड पाना.
आणि पाचन कांदाची ना ते खाली ते बघ तिकडे जाड पानं
आणि हे बघा एकदम लहान लहान पानं आहेत. कोणाला कोळीची भाजी ओळखते ते की नाही. आणि जर विकत भेटली तुम्हाला तर घ्या आणि ब बनवायची कशी ते तुम्हाला सांगतो. तो आता भाजी शोधतोय, धर ठेवू मला बघू सापडते का.
भेटेल ना गंजा.
मग तेवढं हां आहे तिकडे बघ, तिकडे खालता आहे होती रानभाजी ओळखायची म्हणजे लय मोठा कठीण काम आहे. <laughs> पहिलेच काडी उपटायला गेलो कोळूची भाजी.
अहो गेल्या वर्षी आयल नाही ओळखू नाव आहे आयल.
कोणाला
मला नाही ती ओळखू येत ना.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी आयला नव्हती ओळखताय, पण आज यंदा म्हणजे झाले माहीत, कारण ते एवढ्या वर्षी आम्ही कसायला राहायचो ना तेव्हा जास्त म्हणजे ही भाजी बिजी काय माहीत नाही.
हो
पहिलेच गेलो उपटायला आणि पाचन कांदा होता, मग आपले कांदे कसे तसेच पण ना जे खात होता ना खात होता.
खाजवता
आता इथे एक आहे,
खाजवता ना ती पोळूच आहे.
हां हे बघा. आणि तिचा ह्या राहतो ना कांद बुडाला राहतो ना कांदा, त्याचा कांदा राहतो ना तो बुड खाली राहतो जमिनीत आणि उपटली ना ते निघून येत अशी धवळी.
काय कंद असेल ना बुडले तर
तर सफेद सफेद, हां धवळी म्हणजे सफेद.
नुसतं पोगा येतो ना त्याच्यावर.
तर इडी एक आहे, ती काळे आहे का धवळे आहे काय माहीत. ही धवळीच आहे बघ, बरोबर ओळखली. <laughs> ओळखू येत नाही.
ते कोणा टाकले
आणि भाजी रानभाजी कधी जर घ्यायला गेलो ना त्यांच्याकडून जरा विचारून घ्यायची, कारण तर दोन भाज्या बघा, ह्या पानं ह्या पानं एकदम सेम टू सेम आणि ह्या पानं एकदम सेम टू सेम, पण हा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे.
घरी जाऊन ना जमीन
काय बांधायला बांधसाल कशी? ठीक
बांधायच्याच तर मग आता पोळी बांधायला लागेल.
हां
आवरायला तर बरंच लागेल की घरी जाय जाय गेली तर कोण आवरेल.
बऱ्यापैकी आता मला एवढीच भेटली, बाकीच्यांना गवसले थोडी थोडी. सो आता सगळे मिळून थोडी थोडी भाजी गवसतो आणि मग तुम्हाला दाखवतो त्याची रेसिपी कशी बनवायची ती. तर गेला एक तास झाला, झाला का नाही माहीत नाही, हा झाला असेल एक तास झाला. भाजी भाजी घसायला घेतले, पण सासू तर नाही म्हणजे मी नाही गवशीत, पण मग आणि त्या नाही चौघ जण आहे. हा चौघ जण आहेत, जमत नाही होत.
जमा नाही होत.
आता एक एक पिशवी आहे ना ती पण नाही भरली अजून, जाम टाईम लागेल.
मी माझ्या हातात पिशवी
आणि ही भाजी जी आहे ना त्याला एक काय म्हणतात देवाच्या पण देवाची म्हणजे देवा कवा आहे साथी ना त्या याच्या आधी ना आवनीच्या आधी आपण भात जेव्हा लावणी करतो ना, भाताची लावणी करतो त्याच्या आधी म्हणजे आधी तर देवाला भाजी दाखवायला लागते. kuluchi bhaji, kuluchi bhaji आणि अजून दुसरी माटाची ना, हां माटाची भाजी आणि एक नारळ. तर त्यां ती ती भाजी दाखवायला लागते देवाला. तेव्हा नंतर मग आवणीला सुरुवात करतात, म्हणजे त्याला साथी म्हणतात आमच्याकडे. तर साथी करा करायच्या वेळेस ना ही भाजी लय महत्त्वाची असते आणि ती गवसून कुडून गवसून आणायला लागते. तोपर्यंत ना ही भाजी निबार होऊन जाईल, म्हणजे थोडीशी व मोठाली पानं होतील ना, आणि ती तेव्हा व्यवस्थित लागत नाही. तर आता बघू किती सापडते, सापडले किती किती भाजी.
आपले नाही ना खात.
चला अजून एक गोणी <laughs> काय माहीत भरायची आमच्या, एक पिशवीच नाही भरले अजून, तर गोणी कधी भरेल काय माहिती आहे बघा.
हा एक गोणी एक पिशवीत नाही भरली.
आणि एक मच्छराने वैताग दिला त्या वेगळा, का मच्छर आहेत. <laughs> नाही ना तू पकड का.
तू पकड ना. हम्म
<laughs> kuluchi bhaji हे जरा, हां हां त्या फुला फुला काढून टाक.
फुलं काढायला लागतील हा.
तर आपल्याला ना एवढी पी गोणी भरून न्यायची होती आळवा, काय रे आळवा काय भाजी, पण भेटलीच नाही, ती तेवढीच भेटली. किती जुळे होते लाय?
आहे भरपूर. हा
हां पण टाईम नाही उपटायचं ना, टाईम नाही आम्हाला.
उपटत नाही ना.
एवढे जण एक दोन तीन चार चौघ जण होते उपटायला, भाजी तरी भेटली नाही, एवढीच भेटली ती तेवढी तीच आहे ना.
हा इथं कोळीचे होतील.
हां आणि होतील का वीस एक जुळ्या?
हा होती.
हां वीस एक जुळ्या होतील. दहा पंधरा रुपयां पंधरा रुपये जुळी जरी गेली ना तरी बस नाही बऱ्यापैकी आपला कमसे कम भाडाचं निघेल, जाण्या येण्याचा खर्च.
दोघीं दोघींचा भाडा सुटला तरी बरोबर.
हां आणि एवढे आळवा डबा भरून डबा ऑलमोस्ट भरत आला आहे, थोडेसे कच्चे आहेत ते ठेवलेत.
ये ना आता
आणि आता आपण जाऊ घरी, सोबतच आपला भाऊ आणि वहिनी तेच आळवा झाले, ते चालले आळवा
इकडनं जायची इकडं. हा त्या आळवा चालल्या जातो मी तर आम्ही धुवून धुवून ठेवतो आणि घरी मग ते सासऱ्या तळाचं काही नाही बाबा. रेसिपी कंजी.
आपले आता. अरे आळ्याची कव कोळची भाजी रेसिपी.
अरे कोणची भाजी कशी धुवायची, काप बारीक बारीक कापून घ्यायची.
हां हां क कशी कापायची कांद्याची भाजी? कांदा कांदा पात कापतो तशी,
हा हा कांदा कांदा पात कापतो अशी, पण कांदा पात आपण उमून नाही घेतो ना.
हां म्हणजे उमवून घ्यायची कांदा पात, म्हणजे आपण बा जशी कापतो.
हा शुद्ध भाषेत उकडून घ्यायची, पण आपल्या भाषेत म्हणला आता उमून घ्यायची.
हां हां आणि उमवून घ्यायची <laughs> आणि ब
आणि मग कांदा कापायचा, त्यात मीठ मिरची कालवायची आणि तेल कांद्यावर तयार घ्यायची फ्राय करून, साधे एकदम सिंपल.
एकदम साधी. तर असा होता आपला कोळूच्या भाजीचा ब्लॉग. तुम्हाला रेसिपी नाही दाखवली कारण तर हां मग सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत आमची आवणी होत नाही ना तोपर्यंत आम्ही ती भाजी करत नाही, शिजवत नाही ती भाजी.
आपली साथी नाही करेल तर साथी नाही माहिती आम्ही सुरुवात करीत नाही ना.
आम्हाला ती खायला पण नाही आणि ती शिजवत पण नाही आम्ही. पण मग आलो तर म्हटलं भाजी दाखवूया, कारण तो हा बंटी ये आपला भाऊ आणि वहिनी तिकडे गेले ना आळवा, तर त्यांच्याबरोबर बंटी गेला ना. हा तर मी म्हणत होतो का आपली भाजी आहे ना कोळूची, तर ती भाजी आम्ही खात नाही, म्हणजे सध्या नाही खात, जोपर्यंत आमच्या साथ साथी होत नाही ना जोपर्यंत तोपर्यंत आम्ही खात नाही, त्याच्यामुळे ब बनवत पण नाही. सो रेसिपी नाही दाखवता येणार, एकदम सिम्पल रेसिपी आहे.
भाजी गोड लागत खायला, पण मग आपल्याला खाता खाता
हां तर आपण जे कांदापात कांदापात माहिती आहे ती कशी कापतो, तशी लहान लहान कापायची आणि मग ती उमवायची ना, उमवायची म्हणजे उकळून घ्यायची, आमच्या आदिवासी भाषेत उमवायची. आणि नंतर मग ती पाणी निपळून टाकायचा आणि मग तिच्यामध्ये मीठ मिरची टाकून आणि मग तेल कांद्यावरती बनवून घ्यायची. एकदम साधी सिंपल रेसिपी.
कांदा परतून घ्यायचा आणि त्याच्या हलवायची, पालती झाले.
हां हां झाली रेसिपी झाली मग, पण सध्या नाही दाखवता येणार, सो त्यासाठी सॉरी. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, काय चुकलं असेल ते पण सांगा कमेंट करून. आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब पण करा. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. धन्यवाद. माझ्या हातात ना हे जे बघताय ना ते आपली कोळीची भाजी जे आपण मगाशी खुडली होती, हे बघा इथे धुवून ठेवले मस्तपैकी एकदम फ्रेश. उद्याला सकाळी पहाटे किती वाजता न्यायचे आहे? पाच वाजता ना, पहाटे पाच वाजताची गाडी आहे, तर विकायला न्यायचे आहे. सो जुड्या बांधायला घेतल्यात. हे बघा हे एक जोडी दहा ते पंधरा रुपयाला एक जोडी जाईल. आणि या इकडे पण आहेत एक आठ एक झाले असतील, एक नऊ तिकडे बांधा घेतल्या. अजून एक वीस एक तर जुड्या होतील, वीसचा अंदाज आहे तेवढ्या जुड्या होतील. अजून काय काय आहे आपल्याकडं. आणि इकडं हे बघा या आळवा आहेत जे आपण गेलतो आणायला, ह्या आळवा आहेत आणि हिच्यात पण आहेत आळवा, हे बघा. आणि अजून करवंदा पण आहेत सोबतच. काय काय आहे ना, साका ना आंबा, हां पिकेल पिकेल आंबा आहेत.
साका कच्चे आंबे,
सो हां
कच्चा आंबा आहेत, कच्चा आंब, पिकेल आंब.
कच्चा आंबा पिकेल आंबे सगळा न्यायचा एकाच खटी. तर भेटली कधी भाजी, पुन्हा एकदा सांगतो, भेटली कधी भाजी तर नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला एकदम फ्रेश, बिना कुठल्या केमिकलचा वापर केला, एकदम रानामध्ये जशी आहे तशी भेटते, एकदम फ्रेश भेटते. तर खाऊन खा. आणि तसंही मार्केटच्या भाज्या ज्या महाग झाल्यात, काय बाय टमाटे ऐंशी रुपये किलो, काय शहरात तर शंभर रुपये किलो असेल कदाचित. आणि ही भाजीत टमाटे नाही वापरलं तर टमाटे नाही वापरलं तर चालत ना ही भाजीत.
टमाट्याची गरज नाही, काय नाही गरज टमाट्याची.
तर नक्की ट्राय करा ही भाजी, कमेंट करून नक्की सांगा. बाय.